तर अतिवृष्टी आणि पुरामुळे राज्यात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मागील 9 वर्षात राज्यात 571.30 lakh hectare शेतीचं नुकसान झालंय. 2019 ते 20 या वर्षात सर्वाधिक म्हणजे 96.57 लाख हेक्टर शेतीचं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. राजू सोनवणे याबद्दल अधिकची आकडेवारी आणि माहिती देतील. राजू, गेल्या 9 वर्षातली आकडेवारी आता समोर येते या संदर्भातली.
अगदी अश्विन, आपण पाहतोय की मराठवाड्यासह इतर भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टीमध्ये आता जर पाहिलं आपण तर ह्या खरीप हंगामामध्ये जवळपास 70 लाख एकरवरती नुकसान झालेलं आहे आणि आता ह्या 3-4 दिवसामध्ये जवळपास 30 लाख एकरचं नुकसान जे आहे झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
हो,
शेतकरी मेटाकुटीला आलेला पाहायला मिळतोय. मात्र जर मागील 9 वर्षाची आकडेवारी पाहिली तर ती अतिशय धक्कादायक आपल्याला आकडेवारी पाहायला मिळते. बाधित क्षेत्र जे आहे ते 571.30 lakh hectare आपल्याला पाहायला मिळते आणि एकूण जर ह्या बाधित शेतकऱ्यांची संख्या पाहिली तर 699.72 लाख शेतकरी या पावसामुळे 9 वर्षामध्ये बाधित झालेला आहे. आणि आतापर्यंत जर आपण पाहिलं तर मंजूर निधी 5,454,679.17 कोटी एवढा निधी देण्यात आलेला आहे.
बर,
एकूण जर पाहिलं आपण का दरवर्षी हे संकट जे आहे ते ओढवताना पाहायला मिळतं आणि त्यामध्ये अनेक शेतकरी जे आहे ते बाधित होत आहेत. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आला असताना आता सरकारकडून नेमकी काय उपाययोजना केली जाते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. कारण हा पाऊस आता जरी एवढा पडला असला तरी दरवर्षी काही प्रमाणामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणावरती बाधित होतात आणि त्याची संख्या पाहिली आपण तर साधारणतः आपल्याला 571 लाख हेक्टरवरची ही संख्या पाहायला मिळते.
ठीक आहे.
अश्विन.
धन्यवाद राजू या माहितीबद्दल.